राजकीय वेगवेगळ्या घडामोडी घडतायत. स्वाभिमानी शेतकरी संघटना नेमके कशा पद्धतीनं प्रयत्न करताय? आपण छोट्या छोट्या पक्षांना एकत्रित करण्याचा प्रयत्न देखील मागच्या काही दिवसांमध्ये करत होतात. सध्याची स्थिती काय आणि काय कशा पद्धतीने प्रयत्न सुरू आहेत?
चळवळीची पार्श्वभूमी असणारे छोटे छोटे पक्ष असतील किंवा सामाजिक संघटना असतील शहरातील किंवा खेड्यातील, या साऱ्यांना एकत्रित करून मतदारसंघ न्याय एखादा आश्वासक चांगला चेहरा त्या त्या मतदारसंघामध्ये द्यायचा की ज्याच्याकडे स्वच्छ चारित्र्य असेल, स्वच्छ हात असतील किंवा मतदारसंघाला दिशा देण्याचे व्हिजन असेल, असे उमेदवार शोधून त्यांच्या पाठीमागं आपली सगळी चळवळीची जी काही पुण्याई आहे ती पुण्याई लावायची आणि असे काही मोजके लोकप्रतिनिधी निवडून आणायचे, जेणेकरून भविष्यामध्ये सत्ता कोणाचीही येवो त्यांच्यावर अंकुश ठेवून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न त्या लोकांनी सातत्यानं विधानसभेमध्ये मांडले पाहिजेत. यासाठी आमचा एक प्रयत्न चालू आहे. त्याचा एक भाग म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल किंवा स्वर्गीय शरद जोशी यांची शेतकरी संघटना असेल किंवा शेतकरी चळवळीशी संबंधित असणारे बहुतेक लोक आज बी आर एसमध्ये आहेत. त्या बी आर एसचं नेतृत्वसुद्धा पूर्वाश्रमीचे शेतकरी संघटनेचे नेते शंकरअण्णा धोंडगे करतात, ते असतील. आम्ही दोन तीन बैठका घेतलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर आम्ही इतर छोट्या छोट्या पक्षाशी संपर्कात आहोत आणि या सगळ्यांना घेऊन काही चांगले आश्वासक चेहरे, कारण महाराष्ट्राच्या राजकारणाचा दर्जा इतका खालावलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये काही आश्वासक चेहरे घेऊन जनतेसमोर एक सक्षम पर्याय द्यायचा आणि आम्हाला सत्तेचा हाव नाही किंवा आम्हाला काही बाकीचं काही नको, परंतु हे सध्या जे काही चालू आहे त्याच्यावर अंकुश ठेवणारे काही लोकप्रतिनिधी आज सभागृहामध्ये असणं आवश्यक आहे असं आम्हाला वाटतं. आणि त्यामुळं त्यांचं असे लोकप्रतिनिधी घडवता येतील का असा एक आमचा प्रयत्न चालू आहे. अर्थात हा एक प्रयत्न आहे, अजून त्याला मूर्त स्वरूप आलेलं नाही आहे.
साहेब, आज खरं तर आरोग्यमंत्री तानाजी सावंतांनी आपली भेट झाली. खरं तर नियोजित ही भेट नव्हती आणि काही नव्या राजकीय समीकरणांची नांदी आहे की काय नक्की बैठकीचा किंवा भेटीचा उद्देश होता?
नाही, अशी त्याला काय राजकीय पार्श्वभूमी नव्हती. त्यांच्या बंधूंचं निधन गेल्या आठवड्यामध्ये झालं आणि मी मराठवाड्याच्या दौऱ्यात असल्यामुळं मला ते उशिरा कळालं आणि त्यानंतर मग आज सकाळी मी त्यांना दूरध्वनी केला आणि विचारलं की ते माझा अंदाज होता की धाराशिव जिल्ह्यात ते आज ते पंधरा ऑगस्ट निमित्त असणार किंवा त्यां त्यांची सांत्वन भेट घ्यावी म्हणून मी येत होतो. पण दुपारी त्यांनी सांगितलं की मी Solapurला येणार आहे, तिथंच भे आपली भेट होईल आणि त्यामुळं आज त्यांना इथं भेटलं आणि सांत्वन केलं, बाकी काही नाही. आणि मला वाटतं की राजकारणामध्ये एकमेकाच्या विरोधात असलं तरीसुद्धा अशा व्यक्तिगत सुखदुःखामध्ये सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे. ही आपली संस्कृती आहे आणि ती संस्कृती जपली एवढंच.
साहेब, खरं तर मराठा आणि ओबीसी वादामुळे महायुतीला जो आहे तो मोठा फटका लोकसभेला पाहायला मिळाला. जर का आपली संघटना त्यांच्यासोबत महायुतीमध्ये सामील होऊ शकते का भविष्यामध्ये आणि तशा काही स्कोप आहे का आणि आपल्या बाजूने काही तसा निर्णय विचार होऊ शकतो?
सध्या आम्ही सगळ्यांच्यापासून समान अंतर ठेवून ह्या छोट्या छोट्या घटकांना एकत्रित क करण्याचा प्रयत्न करतो आहे, परंतु अजून बऱ्याच घडामोडी घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. कदाचित दोन हजार चौदाला ज्या पद्धतीनं सगळे स्वतंत्र लढले तसंसुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण सगळ्यांनाच इतकी महत्त्वाकांक्षा सुटलेली आहे की एक हाती सत्ता घेण्याचा मोह आता सगळ्यांना होतो. पैसा तर या सगळ्याच नेत्यांच्याकडं अमाप आहे आणि त्यामुळं मला असं वाटत नाही की महायुती किंवा महाविकास आघाडी ही शेवटपर्यंत एकसंघ राहतील. अजून बऱ्याच घडामोडी घडणार आहेत.
आपला पक्ष सत्ताधारी आघाडीमध्ये जाऊ शकतो का भविष्यामध्ये किंवा काय?
सत्तेचा मोह आम्हाला कधीच नव्हता. मग अनेक वेळा आम्ही अशा लाभाच्या पदांना किंवा मोहाला मोहावर मात केलेली, लात मारलेली आहे. त्यामुळं आम्हाला फक्त सिस्टीममध्ये बदल घडवायचा आहे आणि ते घडवण्याचा एक मार्ग म्हणजे निवडणुका, म्हणून आम्ही या निवडणुकीकडे बघतो. सध्या तरी आमची एवढी ताकद नाही की संपूर्ण परिवर्तन करू, म्हणून या व्यवस्थेवर अंकुश ठेवण्याचा तरी आपल्या परीनं प्रयत्न करावा एवढाच आमचा प्रयत्न आहे.
ओके.
ओके.